नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Maha Turning Point या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा टॉपिक बघणार आहोत, तो म्हणजे currentafair आणि करंट अफेअरमध्येच पुस्तके व पुरस्कार हा टॉपिक. मित्रांनो, प्रत्येक पेपरला एक ते दोन मार्कासाठी या टॉपिकवर प्रश्न व Quetion विचारले जातात. तर आपण थोडा पण वेळ न घालवता वळूया आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. आपला पहिला प्रश्न आपण बघू शकतो, जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आला? आपले ऑप्शन आहेत A doctor Syed Anwar Khurshid, B B Ashish Kumar, C Nayana Prasad Devi आणि डी डॉक्टर नरेश यादव. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच डॉक्टर सय्यद अनवर खुर्शीद. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या खेळाडूंना मेजर ध्यानचंद खेलरत्नाने सन्मानित केले जाईल? Option A Manu Bhaker, B D Mukesh, C Harmanpreet Singh आणि डी सर्व योग्य. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी म्हणजेच सर्व योग्य. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, दोन हजार चोवीसचा हिंदी भाषेचा साठीचा साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला दिला जाणार आहे? Option A Gagan Gill, B Easterine Kire, C Sohan Kaul, D Aaron Raja. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच गगन गिल. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. चौतीसव्या व्यास सन्मानाने कोणाला सन्मानित केले आहे? Option A Pushpa Bharti, B Narayan Das, C Suryabala आणि डी रामविलास सिंग. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच सूर्यबाला. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आपला, कोणत्या कंपनीला सलग दुसऱ्या वर्षी ग्रेट टूल्स टू वर्क प्रमाणपत्र मिळाले आहे?
Option A Steel Authority of India Limited, B Oil India Limited म्हणजेच ओ I L आणि C N T P C आणि D O N G C. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच Steel Authority of India Limited. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. अजिंठा एलोरा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये पद्मपाणी जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित केले जाईल. Option A Sai Paranjpe, B Suryabala, C C M Krishna आणि डी प्रभा वर्मा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच सई परांजपे. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न आहे, संबलपूर विद्यापीठाचा दोन हजार तेवीसचा गंगाधर राष्ट्रीय काव्य पुरस्कार कोणाला मिळाला? Option A Naresh Devi, B Rohan Sharma, C Pratibha Satpathy आणि डी नारायण दास. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच प्रतिभा सप्तपथी. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, ब्याऐंशीव्या वार्षिक गोल्डन ग्लोब अवॉर्ड्स दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट मोशन पिक्चर ड्रामा पुरस्कार कोणी जिंकला? Option A The Brutalist, B Emilia Perez, C C Shogun आणि डी हॅक्स. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच the Brutalist. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न आहे, इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित केले जाईल? Option A Christopher Nolan, B Michelle Bachelet, C Robert Finney आणि डी मिशेल बार्नियर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच मिचेल बॅचलेट. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, जेसी डॉमिनियल अवॉर्ड दोन हजार तेवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? Option A Maria Victoria Juan, B Asha N Karun, C Vivek Majumdar आणि डी रामकुमार हिरानी.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच शाजी एन करुण. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, त्र्याहत्तरव्या मिस युनिव्हर्स दोन हजार चोवीसचा किताब कोणी जिंकला आहे? ऑप्शन ए व्हिक्टोरिया केअर थागविंग म्हणजे Denmark, B Christina Pliskova, C Riya Singh आणि डी ध्रुव पटेल. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच व्हिक्टोरिया केअर थांगविंग म्हणजेच डॅनमार्क. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. ऑप्शन ए व्हिक्टोरिया केअर थांगविन हे डॅनमार्क या देशातील रहिवासी आहे. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. अल्टर अल्टर या प्रदर्शनासाठी कर्नर पुरस्कार कोणाला मिळाला आहे? Option A Rajesh Srivastava, B Jasleen Kaur, C Jaspreet Singh आणि डी अविरल गौर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच जसलीन कौर. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. भारतातील आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाव्यामध्ये बिहार पॅव्हेलियनला कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? ऑप्शन ए रौप्य पदक, बी कांस्य पदक, सी सुवर्णपदक आणि डी यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच सुवर्णपदक. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न आहे, चोपन्नव्या दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? Option A Waheeda Rehman, option B Asha Parekh, option C Rajinikanth, option D Mithun Chakraborty. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी सॉरी ऑप्शन क्रमांक डी म्हणजेच मिथुन चक्रवर्ती. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, ब्याऐंशीव्या गोल्डन ग्लोब अवॉर्ड्स दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक मोशन पिक्चर श्रेणीसाठी नामांकित मिळालेले पहिले भारतीय दिग्दर्शक कोण? Option A Payal Kapadia, option B Kiran Rao, option C Nidhi Saxena, option D Sonali Bose.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच पायल कपाडिया. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर वळूया आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला प्रदान करण्यात आला आहे? Option A Jenny Erpenbeck, option B Thodur Krishna, C Michel Talagrand, D Riken Yamamoto. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच जेनी एअरपेनबेग. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. द्रौपदी मुर्मू हिने किती मुलांना पंतप्रधान राष्ट्रीय बाल पुरस्कार प्रदान केले आहे? ऑप्शन ए चोवीस, ऑप्शन बी सव्वीस, सी सतरा आणि डी एकोणवीस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच सतरा. वळूया आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये सत्तावीसवा साईड साईज म्हणजे S I E S Shri Chandrashekhar sorry Chandrashekharendra Saraswati राष्ट्रीय उत्कृष्टता पुरस्कार कोणाला मिळाला? Option A Piyush Goyal, B S Jaishankar, C Amit Shah आणि डी राजनाथ सिंग. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच एस जयशंकर. वळूया आपल्या आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न आहे, पंचावन्नव्या International Film Festival of India म्हणजेच I F F I मध्ये Indian films personality sorry personality of the year award कोणाला मिळाला? Option A Shahrukh Khan, B Pankaj Tripathi, C Mithun आणि डी विक्रांत मेसी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी म्हणजेच विक्रांत मेसी. वळूया आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. पंचावन्नव्या International Film Festival of India दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटासाठी गोल्डन पिकॉक अवॉर्ड जिंकला आहे. Option A Tarun, B Toxic, C बारा नापास आणि डी यापैकी नाही.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच टॉक्सिक. वळूया आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. पाचव्या Filmfare O T T awards दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या चित्रपटाला सर्व सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळाला आहे? Option A Amar Singh, B Rane Jaane, C Maharaja व डी बुद्धिमत्ता, सॉरी सी महाराज आणि डी बुद्धिमत्ता. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच अमर सिंग. वळूया आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, फायरज पुरस्कार दोन हजार चोवीसने सॉरी फायझर पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? Option A Bihari Mukherjee, B Rakesh Sharma, C Amit Pradhan आणि डी निलेश सिंग. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच बिहारी मुखर्जी. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. युनायटेड नेशन ग्लोबल एक्सेलन्स अवॉर्ड्सने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? ऑप्शन ए बिभन बिभव तालुकदार, बी उर्मिला चौधरी, सी नारायण दास आणि डी डॉक्टर बसंत गोयल. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी म्हणजेच डॉक्टर बसंत गोयल. बघूया आपला पुढील प्रश्न. कोणत्या देशाला इंटरनॅशनल सोशल सिक्युरिटी असोसिएशन म्हणजेच I S S A Good Practice Awards for Asia and Pacific दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले आहे? Option A Bharat, B Nepal, C Bhutan आणि डी अमेरिका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच भारत. बघूया आपला पुढील प्रश्न. आपला हे प्रश्न आहे, ब्याऐंशीव्या गोल्डन ग्लोब अवॉर्ड्स दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक मोशन पिक्चर श्रेणीसाठी नामांकन मिळवलेले पहिले भारतीय दिग्दर्शक कोण? Option A Payal Kapadia, option B Kiran Rao, C Nidhi Saxena आणि डी सोनाली बॉस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच पायल कपाडिया. बघू वळूया आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे.
श्री रविशंकर यांना कोणत्या देशात सर्वोच्च नागरी सन्मान Honorary Officer of the Order of फिजीने सन्मानित करण्यात आले आहे? ऑप्शन ए फिजी प्रजासत्ताक, बी अल्जेरिया, सी माली, डी काँगो. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच फिजी प्रजासत्ताक. वळूया आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार चोवीसचा फिफा पुरुष खेळाडू पुरस्कार कोणी जिंकला? Option A Vinicius Junior, B Emiliano Martinez, C Carlo Ancelotti, D Alejandro Garnacho Garnacho. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच विनिशियस ज्युनियर. वळूया आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार चोवीसचा फिफा महिला खेळाडूंचा पुरस्कार कोणी जिंकला? Option A Alejandro Garnacho, B एटोना Aitana Bonmati, C Annalisa Neher आणि डी एमा हेस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच एटाना बोनमाटी. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. एकेचाळीसवा स्पॅनिश पुस सुपर कप दोन हजार पंचवीस कोणत्या संघाने जिंकला आहे? Option A F C Barcelona, B Real Madrid, C Manchester City आणि डी यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच एफ सी बार्सिलोना. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. I C सीद्वारे डिसेंबर दोन हजार चोवीससाठी games player of the month म्हणून कोणाला निवडले आहे? Option A Abhishek Sharma, option B Jasprit Bumrah, C Rohit Sharma व डी विराट कोहली. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच जसप्रीत बुमराह. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये जगातील सर्वात तरुण बुद्धिबळ चॅम्पियन कोण बनला आहे? Option A Vishwanath Anand, D D Gukesh, C Ding Liren व डी मॅग्नस कार्ल कार्लसन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच डी गुकेश. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे.
वर्ल्ड ब्लिट्झ टायटल दोन हजार चोवीसचे पुरुष विजेतेपद कोणी जिंकले? ऑप्शन ए इयान नेपोंगियानी सॉरी नियान एपोंगमियाची, बी मॅग्नस कार्लसन, सी ए आणि बी दोन्ही आणि डी डी गुकेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच ए आणि बी दोन्ही. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. भारतातील सॉरी भारतीय महिला क्रिकेट संघाने कोणत्या संघाविरुद्ध भारतीय संघाची सर् सर्वोच्च धावसंख्या केली? Option A Pakistan, B Nepal, C Ireland, D Sri Lanka. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच आयर्लंड. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये you nineteen महिला टी ट्वेंटी एशिया कपची पहिली आवृत्ती कोणी जिंकली? Option A Bharat, B Nepal, C Sri Lanka आणि डी बांगलादेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच भारत. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. भारताचा बुद्धिबळपटू आर वैशालीने दोन हजार चोवीस F I D E world blitz चॅम्पियनशिपच्या महिला गटात कोणते पद पदक जिंकले आहे? ऑप्शन ए कांस्य पदक, बी रौप्य पदक, सी सुवर्ण पदक आणि डी यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच कांस्य पदक. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. दहाव्या पुरुष हॉकी ज्युनियर आशिया कप दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? Option A Bhutan, option B Bharat, C Pakistan, D Nepal. Sorry मित्रांनो, स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे. Option A Bhutan, B Bharat, C Pakistan, D Nepal. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच भारत. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये ब्लाइंड टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या चौथ्या आवृत्तीचे विजेतेपद कोणी जिंकले? Option A Nepal, B Bhutan, C Bharat, D Pakistan. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी म्हणजेच पाकिस्तान. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. दोन हजार चोवीस पंचवीसची अठ्ठे अठ्ठ्याहत्तरची संतोष ट्रॉफी कोणत्या राज्याने जिंकली आहे? ऑप्शन ए बंगाल, बी पश्चिम बंगाल, सी केरळ, डी हरियाणा.
या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच पश्चिम बंगाल. मित्रांनो, वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. American Presidential Medal of Freedom मिळवणारा पहिला फुटबॉल खेळाडू कोण आहे? Option A Lionel Messi, B Cristiano Ronaldo, C Sunil Chhetri व डी नेमार. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच लिओनल मेसी. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. वीसवी आशियाई महिला हेडबॉल चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस कोणत्या देशाने जिंकली आहे? या प्रश्न या प्रश्नाचे ऑप्शन आहे मित्रांनो option A Bharat, B Nepal, C Sri Lanka, D Japan. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच नेपाळ. बघूया मित्रांनो आपला पुढील प्रश्न. अकराव्या you nineteen Asia cup दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणत्या देशाने जिंकले आहे? Option A Bangladesh, B Bharat, C Pakistan, D Nepal. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच बांगलादेश. मित्रांनो, बघूया आपला पुढील प्रश्न. एकशे तेहतीसवा ड्युरंड कप दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? Option A Kerala Blasters football club, B North East United football club, C Mumbai City F C, D Mohun Bagan Super Giant. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच North East United football football club. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. पॅरिस पॅरालिम्पिक दोन हजार चोवीसच्या पदकत सॉरी पदकतालिकेचे पदकतालिकेत भारताचे स्थान काय आहे? ऑप्शन ए सतरावा, बी पंधरावा, सी अठरावा, डी अकरावा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच अठरावा. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. कोणत्या देशाने पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये पदकतालिकेत प्रथम स्थान मिळवले आहे? ऑप्शन ए चीन, B Bharat, C United State of America आणि डी ए आणि सी दोन्ही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी म्हणजे युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये ब्रिटिश ज्युनियर सॉरी ज्युनियर ओपनमध्ये कोणत्या स्क्वॉश खेळाडूने सतरा वर्षाखालील मुलांचे एकर एकरी विजेतेपदक जिंकले आहे? Option A Anahat Singh, B Divya Sharma, C Ananya Singh व डी आयुष सोमवाल.
या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच अनाहत सिंग. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. कोणत्या संघाने ला गिला दोन हजार तेवीस चोवीसचे छत्तीसवे विजेतेपद जिंकून विक्रम केला आहे? Option A Real Madrid, B Cadiz, C Barcelona व डी यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच रिअल माद्रिड. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. सत्तावीस वर्षानंतर एकसष्टवा इराणी कप दोन हजार चोवीस पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? ऑप्शन ए मुंबई, बी उर्वरित भारत, सी सौराष्ट्र व डी कर्नाटक. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच मुंबई. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये प्रो कबड्डी लीग सीझन इलेव्हनचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? Option A Patna Pirates, B Dabang Delhi, C Haryana स्टी Steelers, D Jaipur King Panthers. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी हरियाणा स्टीलर्स. मित्रांनो, वळूया आपल्या शेवटच्या प्रश्नाकडे. आपला शेवटचा प्रश्न आहे, चौथ्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स दोन हजार चोवीसच्या पदकतालिकेत कोणत्या विद्यापीठाने अव्वल स्थान पटकावले आहे? ऑप्शन ए पंजाब विद्यापीठ, बी चंदीगड विद्यापीठ, सी जैन विद्यापीठ व डी गुरु नानक विद्यापीठ. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच चंदीगड विद्यापीठ. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.